म्या सोनपापडी आणली आहे, दीदीने आणून दिली म्हणजे बाजारातून. आज मंगळवार, आमच्या गावचा बाजार. चला तर आपण इथं प्लेट आणली आहे फोडायला. म्हणजे आता मी आता फोडल्यावरच भेटतो, म्हणजे कारण एका हाताना फोडता येत नाही. चला चला मी फोडल्यावरच भेटतो, बाय. तर काय तिथं आता ह्यो कागद झाला आहे रिकामा, याला असं करून देऊ. हे बघू शकता, हे बघू शकता, मला सोनपापडी आणली. किती भारी सोनपापडी. चला मी खातो आता मस्त पैकी. एक मिनिट. तर काय इथं फायनली सगळं रेडी करून झालेलं आहे. इथं बघू शकता सोनपापडी आहे. आणि आता मी मस्त खातो आणि तुम्हाला पण दाखवतो. चला मी आता दुसरीकडे दुसऱ्या रूममध्ये बसतो. चला तर काय इथं बघू शकता हे तयार झालेले आहे आपलं खाना. मी इथंच सोनपापडी खाणार आहे मी आता, तुम्हाला पण दाखवणार आहे. आता आपला मोबाईल लावून तिथं सेटअप करून घेतो आणि बघा मी कसा खातो. आता मी खाणार आहे सोनपापडी, बघू शकता. टेस्टला तर एक नंबर आहे मित्रांनो, लय भारी लागतीये. हे बघू शकता. ऐ काय रे तुझं काम? काय रे? काय भेटले नाही का?
माझ्यातून पण देईन बरं का तुला.
हा.
माझ्यातून पण देईन.
आणि बघू शकता मित्रांनो, ही अशी काही सोनपापडी आलेली आहे आपल्याला, दीदीने आणली बाजारातून, बघू शकता. तर मित्रांनो कनेक्ट चार्जर आलं म्हणजे माझ्या मोबाईलची चार्जिंग खतम झाली. तर भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये, बाय.